नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार, महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एकावन्न कलम पंचावन्न ते सत्तावन्ननुसार काढलेल्या आदेशाने बाधित व्यक्ती खालीलपैकी कोणाकडे अपील करू शकते? पर्याय आहेत: एक, राज्य शासन किंवा विनिर्दिष्ट अधिकारी, दोन, जिल्हा व सत्र न्यायालय, तीन, उपविभागीय दंडाधिकारी, चार, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक, राज्य शासन किंवा विनिर्दिष्ट अधिकारी. पुढील पी वाय क्यू, अटक केलेल्या व्यक्तीची अंगझडती घेण्याचे अधिकार फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कोणत्या कलमानुसार पोलिसांना आहेत? पर्याय आहेत: एक, कलम पन्नास, दोन, कलम एकावन्न, तीन, कलम पन्नास अ, चार, कलम एकावन्न अ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन, कलम एकावन्न. पुढील पी वाय क्यू, बाल न्याय अधिनियम दोन हजार पंधराच्या कलम तीननुसार पाळावयाच्या सर्वसाधारण तत्त्वे कोणती आहेत? पर्याय आहेत: ए, निरपराधित्व गृहीत धरणे, बी, प्रतिष्ठा आणि योग्यता, सी, सहभागाचा हक्क, डी, सर्वोत्तम हित. पर्यायी उत्तरे: एक, ए फक्त, दोन, ए आणि बी फक्त, तीन, ए, बी आणि सी फक्त, की चार, वरीलपैकी सर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार, वरीलपैकी सर्व. पुढील पी वाय क्यू, भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम सतरामध्ये ची तरतूद केली आहे. पर्याय आहेत: एक, सतत अपराध करणाऱ्याला दिलेल्या शिक्षेबाबत, दोन, बँक व्यवहाराचे निरीक्षण करण्याचे अधिकार, तीन, अपील व पुनरावृत्ती, चार, चौकशीसाठी प्राधिकृत व्यक्ती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार, चौकशीसाठी प्राधिकृत व्यक्ती. पुढील पी वाय क्यू, अंमली औषधी द्रव्ये व मनप्रभावी पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी या कायद्याच्या कलम आठ या संबंध रिकामी जागा याच्याशी आहे. पर्याय आहेत: एक, काही प्रक्रियास मनाई, दोन, राज्य सरकारी अधिकारी, तीन, केंद्र सरकारची परवानगी नियंत्रण आणि नियमन करण्याची शक्ती, चार, राज्य सरकारची परवानगी नियंत्रण आणि नियमन करण्याची शक्ती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक, काही प्रक्रियास मनाई. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.